ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
येथील न्यू प्लॉटमधील कोर्टासमोरील गल्लीत असलेले वर्धमान झेरॉक्सच्या बेकायदा बांधकामामुळे पूर्ण रस्ता सतत ब्लॉक होत आहे. रस्त्यावर आलेल्या बांधकामामुळे पायी चालणाऱ्या लोकांना, विशेष करून महिला वर्गाला खूप त्रास होत आहे. नगरपालिकाकडे याबाबत वेळोवेळी तक्रारी झाल्या आहेत. वर्धमानचे कोठारी हे नगरपालिकेचे मक्तेदार असून शेजारील 8 फुटी बोळीत ही अतिक्रमणे केली आहेत. रस्त्यावर होर्डिंग सुद्धा बनविले जातात, त्यामुळे कोणतेही वाहन जाऊ शकत नाही. नवीन असलेले मुख्य अधिकारी गणेश शिंदे साहेब हे अतिक्रमण काढतील का, असा प्रश्न विचारला जात आहे. सामान्य नागरिकांचे अतिक्रमण वेगाने काढणारी नगरपालिका या धनदांडग्यांचे अतिक्रमण का काढत नाही? नागरिकांचे हाल पाहून शासनाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने स्वयंस्पष्ट आदेश दिले आहेत. शासनाने GR काढला आहे, मग नगरपालिका गप्प का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. याबाबत काही जण कोर्टात गेले आहेत, त्यामुळे वर्धमानचे अतिक्रमण कधी निघते याकडे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.